मी आत्ता सिन्नर शहरामधल्या श्री गोंदेश्वर मंदिराच्या इथे आहे. तुम्ही आत्ता बघू शकताय की या मंदिराचा हा जो सगळा परिसर आहे हा निव्वळ अप्रतिम अशा कोरीव कामाने नटलेला आहे. या सगळ्या ज्या वास्तू आहेत या सुमारे 1200 ते 1300 वर्षापूर्वीच्या आहेत. मी आता थोडं पुढे पुढे जात या मंदिराचं वैशिष्ट्य 7 ते 8 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. फार ऐतिहासिक माहिती न देता या मंदिराचं जे शिल्पकाम आहे, त्याच्यावरचं कोरीव काम आहे, त्याच्यावरच माझा भर असणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की इतकं सुंदर कळस, त्यानंतर हा जो प्रवेशद्वाराचा भाग आहे त्या प्रवेशद्वाराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही पुढे जाणार आहोत आणि या मंदिराच्या चारही बाजूनी वेगवेगळ्या पद्धतीची मंदिरं पण बांधण्यात आलेली आहेत. हे सगळं बघितल्यानंतर एका स्थळाची आठवण होते, ते म्हणजे कंबोडियामध्ये अंगकोर वाट इथे काही एकरांवर प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि ते जागतिक वारसा स्थळ आहे. तर हे सगळं मंदिर बघितल्यानंतर, गोंदेश्वराचं मंदिर बघितल्यानंतर हे महाराष्ट्रातलं अंगकोर वाट आहे असा एक मनात माझ्या विचार येऊन गेला. तुम्हाला तो कसा वाटतोय बघा. आता आपण कळसाच्या दिशेने चाललो आहे. या कळसावरती जे कोरीव काम केलेलं आहे ते उत्तम आहेच, पण अंबरनाथचं शिवमंदिर ज्यांनी बघितलेलं असेल त्यांना या कोरीव कामातली नजाकत अजून कळू शकेल. आता मी कळसाच्या दिशेने हा कॅमेरा वरती वरती नेतोय. त्यातली जी शिल्पकला आहे त्या शिल्पकलेचं सौंदर्य माझ्याप्रमाणे तुम्हीही डोळ्यात साठवून घ्या. हा मंदिराचा हा जो तळ आहे, पाया आहे, त्या पायावरती हत्तींची जी शिल्पं कोरलेली आहेत, मी जरा एका शिल्पाच्या जवळ जातो. तुम्ही बघू शकताय की हत्तीच्या अलंकारापासून त्याचे प्राणी म्हणून असलेले हावभाव अशा सगळ्या बारीक छटा या मंदिरामध्ये तुम्हाला दिसून येतील. म्हणजे 1200 ते 1300 वर्षापूर्वी आजच्या इतकं प्रगत, खरं आजच्या इतकं प्रगत असा शब्द योग्य नाही, कारण त्यांच्या काळात त्यांनी जे वापरलं तंत्रज्ञान ते त्यांच्या काळातलं प्रगत तंत्रज्ञान होतं. या सगळ्या तंत्रज्ञानाच्या आधारे एवढ्या मोठ्या वास्तू, मंदिराच्या मोठ्या वास्तू उभ्या करायच्या हे सोपं काम नाही आहे. जनरली अशा मंदिरांना हेमाडपंथी शैलीतलं मंदिर असं म्हटलं जातं, पण ही खरी मंदिरं आहेत नागर शैलीतली. त्यामुळे हा जो फरक आहे तो फरक आपल्याला किमान ओळखता आला पाहिजे आणि त्या फरकातून या मंदिरांचं सौंदर्य बघितलं की आपल्याला लक्षात येतं की आपण खूप खुजे आहोत. आपण आपल्या आयुष्यात फक्त छोट्या छोट्या गोष्टी करतो आणि त्याचा अभिमान बाळगतो, पण अशी भव्य वास्तू उभारणाऱ्या शिल्पकारांनी जे काम करून ठेवलं आज त्यांची कुठेही नावं वाचायला मिळत नाहीत, पण तरीही त्यांच्या कामाची अख्खं जग दखल घेतं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या वाखाणण्यासारख्या आहेत. मी आत्ता मंदिराला हळूहळू प्रदक्षिणा करत पुढे चाललो आहे. या मंदिराच्या चारही बाजूंना ही अशी मंदिरं आहेत, हे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं. आता हा मंदिराच्या कळसाची एक वेगळी बाजू, पाठची बाजू मी तुम्हाला दाखवतोय. हा एक मंदिराचा अजून एक प्रवेशद्वार आहे. आता आपण या मंदिरातून पुढे पुढे जात त्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे येणार आहोत. काय काम करून ठेवलं या लोकांनी. आता मी थोडं वेगळ्या बाजूनी जी बाजूची मंदिर आहेत त्याच्या शिल्पकलेवरतीही हा कॅमेरा नेतोय. या मंदिराचा प्रत्येक कोपरा आणि कोपरा हा कलात्मक गोष्टींनी वेढलेला आहे. आणि आता मी या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारात चाललो आहे. हे मंदिर अजूनही टिकून याचं कारण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASI या संस्थेने, केंद्र सरकारच्या संस्थेने हे मंदिराचं उत्तम जतन केलेलं आहे. आत्ता मंदिराच्या आतमध्ये जाताना या मंदिराचं जे छत आहे त्या छतावरचं 1200 वर्षापूर्वीचं जे कोरीव काम आहे हे मी तुम्हाला आत्ता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा सगळा खजिना आपल्या आजूबाजूलाच दडलेला आहे, पण आपण तो बघत नाही, आपण तिथे जात नाही. हे किती मोठं दुर्दैव आहे. आता मी या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करतोय. या गाभाऱ्यामध्ये जे सौंदर्य आहे शिल्पकलेचं ते तुम्ही आत्ता बघू शकताय. अत्यंत भव्य असं हे मंदिर आहे, अत्यंत भव्य असा हा परिसर आहे. आता हळूहळू मी या मंदिरातल्या शिवलिंगाच्या दिशेने चाललो आहे आणि आत्ता मी जिथे उभा आहे त्या परिसरामधलं जे शिल्पकाम.